संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल पंचायत समिती आरक्षण सोडत जाहीर. कागल पंचायत समितीची पंचवार्षिक निवडणूक आरक्षण सोडत जाहीर झाली. येथील बहुउद्देशीय हॉलमध्ये आरक्षण सोडत काढण्यात आली. सोडत सभेच्या अध्यक्षस्थानी करवीर प्रांताधिकारी प्रसाद चौगले होते. पंचायत समिती आरक्षण गावनिहाय खालीलप्रमाणे: मौजे सांगाव अनुसूचित जाती, कसबा सांगाव अनुसूचित जाती जमाती महिला, सिद्धनेर्ली सर्वसाधारण महिला, साके सर्वसाधारण, सावर्डे बुद्रुक सर्वसाधारण, बोरवडे सर्वसाधारण, म्हाकवे सर्वसाधारण महिला, यमगे सर्वसाधारण, चिखली. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, हळदी सर्वसाधारण महिला, कापशी. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, माद्याळ. नागरिकांचा मागास प्रवर्ग असे आरक्षण जाहीर करण्यात आले. कुमार सुशांत हजारे व कुमारी प्रणिता कोकणे या होन्नूर विद्यामंदिर प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी चिठ्ठ्या काढल्या. तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी सदरचे आरक्षण जाहीर केले. यावेळी तहसीलदार अमरदीप वाकडे, नायब तहसीलदार राजेंद्र यादव, सुशांत कांबळे, महसूल सहाय्यक प्रवीण भोसले, अव्वल कारकून प्रशांत गुरव, मृगेंद्र हळबे आदींसह कागल तालुक्यातील राजकीय गटांचे, पक्षांचे प्रमुख कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.